नांदेडात माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर समर्थकांच्या घोषणाबाजीने परिसर दुमदुमला. हिंगोली-मालेगाव रस्त्यावरील भक्ती मंगल कार्यालयात माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या समर्थकांचे आगमन होताच "भाऊ पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, राहुल गांधी तुम आगे बढ़ोच्या घोषणाबाजीने अख्खा परिसर दुमदुमल्याचं चित्र पाहावयास मिळत होते. तर तीन वेळेस आमदार राहिलेले माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या नावाची चर्चा सुरू होती. नांदेड येथील भक्ती मंगल कार्यालयात रविवारी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्यापुरती हिंगोली विधानसभेचे इच्छुक उमेदवार माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा हजारो समर्थकांचा ताफा नांदेडात दाखल होताच माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर समर्थकांनी प्रचंड घोषणाबाजी करीत वरिष्ठ नेत्यांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी नांदेड, परभणी, हिंगोली येथील आपापल्या समर्थकांनी वरिष्ठ नेत्यांचे लक्ष वेधण्यासाठी समर्थकांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करीत घोषणाबाजी सुरू असताना यामध्ये केवळ आणि केवळ हिंगोली विधानसभेचे इच्छुक उमेदवार माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या समर्थकांचा आवाज मालेगाव परिसरासह मंगल कार्यालयात दुमदुमत होता. त्यामुळे तिन्ही जिल्ह्यांतील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागले होते. तिन्ही जिल्ह्यांतील पक्षनेत्यापेक्षा हिंगोलीकरांचा आवाज मंगल कार्यालय आवारात दुमदुमत होता. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर समर्थकांनी प्रचंड घोषणाबाजी केली. यावेळी युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर व श्री भास्करराव रामराव बेंगाळ, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा अध्यक्ष तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव तालुका द्वारकादास सारडा, कांतराव हराळ, भैया देशमुख, मदन पाटील, आजी माजी सरपंच, सभापती, जिल्हा परिषद सदस्य मंगल कार्यालय आवारात येताच बँडबाजा लावून त्यांचे हिंगोलीकरांनी जोरदार स्वागत केले. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत घोषणाबाजी केल्याने चक्क काँग्रेसचे वरिष्ठ नेते सुद्धा अवाक झाल्याने भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्याच नावाची चर्चा सभागृहात होती. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भाऊ पाटलांच्या, भाऊ पाटलांच्या येऊन येऊन येणार कोण?
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.